नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यातील बरेच विद्यार्थी आपल्या ऑनलाईन यूट्यूबवरचे व्हिडिओज बघत असतीलच, पण बऱ्याच जणांना माझ्याकडनं प्रत्यक्ष शिकायचं असतं, मात्र कोणती बॅच कधी सुरू आहे हे बऱ्याच नवीन सबस्क्रायबर जे असतात त्यांना कळत नाही. सो आजचा हा व्हिडिओ पुढे होणारे जे बॅचेस आहेत त्यांच्याबद्दल माहिती सांगायची आणि ओव्हरऑल आपले कोणकोणते बॅचेस सुरू असतात, तुम्हाला कोणती बॅच करता येईल, तुम्ही कोणत्या स्टेजला आहात, तुम्हाला काय शिकणं गरजेचं आहे ते तुम्हाला या व्हिडिओजमधून कळेल. आणि अर्थातच एक गुड न्यूज तुमच्यासाठी आहेच, ज्यांना संध्याकाळची बॅच सहज उपलब्ध नसते किंवा तुम्हाला टायमिंग अवेलेबल नसतं, पण बऱ्याच जणांचं असं आहे की सर सकाळची एखादी बॅच सुरू करा. जसं तुम्हाला माहिती आहे आपल्या सगळ्या बॅचेस ज्या आहेत त्या संध्याकाळच्या टायमिंगमध्ये आहेत. सो ज्यांना कोणाला मॉर्निंग बॅच अटेंड करायची असेल तर त्यांनी हा व्हॉट्सॲप नंबर आहे, याच्यावर व्हॉट्सॲप करू शकता आणि मॉर्निंग बॅचसाठी म्हणजे तुम्हाला याच्यातील कोणती बॅच करायची आहे आणि तुम्हाला मॉर्निंग बॅच करायची आहे हे तुम्ही डेफिनेटली त्याच्यामध्ये मेन्शन करा. सो आता जनरली आपल्या कोणकोणत्या बॅचेस सुरू असतात आणि आता कोणत्या आहेत, तर जनरली सगळ्यांना माहिती आहे speaking course, writing course, reading, spelling formations and basic arithmetic ह्या 5 बॅचेस आपल्या सुरू असतात. पण अर्थातच आत्ता फक्त 1 सप्टेंबरपासून एकच बॅचचं ॲडमिशन सध्या सुरू आहे, ते म्हणजे रायटिंग कोर्स. म्हणजे आत्ता तुम्हाला याच्यामध्ये फक्त ॲडमिशन घेता येईल. ही बॅच आहे जी पुढे 1 सप्टेंबरपासून सुरू होते. 2 महिन्याचा कालावधी आहे, 2200 फीज आहे. याच्यामध्ये काय शिकवलं जातं तर रायटिंग कोर्स म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला वाक्य ट्रान्सलेट करायला शिकवली जातात किंवा तुम्ही जे वाचताय पुस्तक त्याचं मिनिंग तुम्हाला कळायला लागेल, हे रायटिंग कोर्समध्ये होतं. याच्यामध्ये काय शिकवलं जातं तर याच्यामध्ये सगळे टेन्सेस असतात, याच्यामध्ये ॲक्टिव्ह वाईज पॅसिव्ह वाईज असेल, टाईप ऑफ सेंटेन्सेस असेल अँड इन्क्लूड त्याच्यामध्ये ग्रामरसुद्धा असतं. स्पीकिंग कोर्स मात्र आत्ता बरेच जण स्पीकिंगसाठी आत्ता मला विचारत आहेत, पण स्पीकिंग बॅच आत्ता सुरू आहे आणि ती संपल्यानंतर रायटिंग बॅच सुरू होत असते. त्याच्यामुळे आत्ता लवकर स्पीकिंगची बॅच नाही आहे, पण तुम्ही तुमचं नाव एनरोल करू शकता व्हॉट्सॲप करून की मला स्पीकिंगसाठी ॲडमिशन घ्यायचं आहे, जी पुढे रायटिंग संपल्यानंतर किंवा 3-4 महिन्यानंतर ही पुन्हा सुरू होईल. रीडिंग कोर्स दर महिन्याचा चालूच असतो, बट जसं मी म्हटलं रीडिंग कोर्सचं आत्ता म्हणजे ऑगस्ट सप्टेंबरचं तर ॲडमिशन नाही आहे आणि ऑक्टोबरचा ग्रुप तयार झालेला आहे. सो तुम्ही ऑक्टोबरसाठी व्हॉट्सॲप करू शकता. बट जसं मी म्हणतो की एखाद्या विद्यार्थ्यांना 3-3 4-4 महिने थांबावं लागतं रीडिंगसाठी, आणि म्हणूनच मी ही सकाळची बॅच खास करून रीडिंग कोर्ससाठी करतो आहे. सो ज्यांना संध्याकाळचं हे टायमिंग जे आहे संध्याकाळी 6:45 ते 7:45 हे टायमिंग सुटेबल वाटत नाही किंवा इतर क्लासेस असतात किंवा खेळणं वगैरे काही असतं, तर बऱ्याच जणांना 6:45ला अटेंड करता येत नाही, तर त्यांच्यासाठी मॉर्निंग बॅच असू शकेल. तुम्हाला जर ही बॅच नको असेल किंवा हे टायमिंग सुटेबल नसेल तर तुम्ही डेफिनेटली मला व्हॉट्सअप करून सांगू शकता की सकाळची आम्हाला बॅच हवी, मॉर्निंग बॅच रीडिंग. सो तुम्हाला तसं कळवण्यात येईल किंवा त्या ग्रुपमध्ये तुम्हाला ॲड केलं जाईल. त्यानंतर Spelling formation ची बॅच असते. पहिलीच बॅच आहे, खूप प्रचंड प्रतिसाद मिळाला विद्यार्थ्यांकडनं, पालकांकडून, आणि पहिली बॅच आत्ता आपली संपलेली आहे आणि दुसऱ्या Spelling formation चा ग्रुप तयार झालेला आहे. पण पुन्हा तेच आहे, टायमिंग अवेलेबल किंवा माझ्याकडे तेवढं पुरेसं टायमिंग नाही आहे किंवा विद्यार्थ्यांकडे ते टायमिंग नाही आहे असं म्हणता येईल, कारण मुलं शाळेमध्ये असतात ऐनवेळी. सो संध्याकाळच्या टायमिंगमध्ये रायटिंग आणि रीडिंग बॅचेस सुरू असतात. सो एखादी Spelling formation ची बॅच 4:30 ते 5:30 हे टायमिंग मी पहिली बॅच या टायमिंगमध्ये घेतली आणि ज्यांना ज्यांना हे टायमिंग सुटेबल होतं त्यांनी ह्या टायमिंगमध्ये जॉईन झाले या बॅचमध्ये. पण निम्म्याहून जास्त विद्यार्थी असे होते ज्यांना हे टायमिंग नको होतं, तर त्यांचा वेगळा मी ग्रुप केला आहे. सो Spelling formation चा तो या ग्रुपमध्ये तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर डेफिनेटली तुम्ही मला तसं सांगू शकता. आणि बेसिक ॲरिथमेटिक कोर्स जो आहे तो आत्ता अवेलेबलच नाही आहे, हा फक्त सुट्टीमध्ये मी घेतो. जेव्हा शाळेला सुट्टी लागेल त्यावेळी तुम्हाला बेसिक ॲरिथमेटिक म्हणजे ज्याच्यामध्ये गणिताच्या सगळ्या कन्सेप्ट शिकवल्या जातात. सो आता बऱ्याच जणांचा अजून एक प्रश्न असतो, म्हणजे आता की सर एखादा डेमो मिळेल का? खूप म्हणजे जर 100 जणांनी तर त्यातले दोघे तिघे असे डेफिनेटली विचारतात, सर डेमो द्याल का, मी फीज लगेच पे करू. प्रॉब्लेम हा आहे की जर मी डेमो द्यायला गेलो तर माझ्याकडे दिवसाला कमीत कमी मला 50 म्हणजे मेसेज आणि कॉल पकडून मला 50-60 जणांना रिप्लाय करायचा असतो. आता ह्याच्यातल्या प्रत्येकाला जर डेमो द्यायला गेलो तर अवघड जाईल माझ्यासाठी. सो ज्यांना ॲडमिशन हवं असतं ते डेफिनेटली ॲडमिशन घेतात आणि 2-2.5 वर्ष माझ्या मते आत्ता 2.5 वर्ष झालीत ऑनलाईन क्लासेसला. मी बॅच नंबर वगैरे मोजत नाही किती बॅचेस झाल्यात, पण जनरली रीडिंगच्या बॅचेस 35च्या वरती झालेल्या आहेत. स्पीकिंग रायटिंगच्या अराउंड ईच 10 तरी झाले असतील. हे प्रतिसाद पालकांकडून मिळते कारण त्यांना ते जे रिस्पॉन्स किंवा जे रिझल्ट हवं आहे ते मिळते त्यांना. सो मी पालकांना पण विनंती करेन, ज्यांनी कोणी ऑनलाईन क्लास आपल्या पाल्यासाठी लावला होता, जरूर कॉमेंट बॉक्समध्ये आपला जो फीडबॅक आहे तो नोंदवा, म्हणजे तुमच्यासारख्या इतर पालकांनासुद्धा कळेल की खरंच हे खूप युजफुल आहे की आम्ही ऑनलाईन क्लास लावला होता आमच्या मुलांसाठी आणि त्याच्यामध्ये काय चेंजेस तुम्हाला बघायला मिळाले हे जरूर मला कळवा तुम्ही या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये. सो I hope की जर तुम्हाला आत्ता रायटिंगसाठी किंवा इतर याच्यातल्या कुठल्याही बॅचसाठी तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही मला व्हॉट्सॲप करू शकता, कॉल करून एन्क्वायरी करू शकता. बट आत्ता मी पुन्हा सांगतो आहे, आत्ता फक्त रायटिंग कोर्स जो सप्टेंबरला सुरू होतो आहे हाच कोर्स अवेलेबल आहे ज्याचं तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. बाकी सगळे ग्रुप तयार झालेले आहेत, त्या ग्रुपमध्ये तुम्हाला ॲड केलं जाईल.
तुमच्यासारख्याच इतर गरजवंतांना, ज्यांना इंग्रजी शिकायचं आहे, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, याच्यासाठी जरूर हा जो व्हिडिओ आहे ते शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.